नमस्कार. आज अ, जागतिक आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. त्यानिमित्त अ, पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच अन्न औषध प्रशासन सोलापूर तसेच सोलापूर जिल्हा व बार्शी केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज सव्वीस जून हा आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ व अवैध तस्करी विरोधी दिन आहे. या दिनानिमित्त आपण सा सामाजिक बांधिलकी जपत युवकांमध्ये व अ, नागरिकांमध्ये जे अवैध अंमली पदार्थ किंवा ड्रग्ज, चरस हे हे जे आपल्या शरीराला अ, घातक व अ, आरोग्यावर हानिकारक असे अ, अ, आहेत, त्याचे अ, रुग्णांना किंवा अ, नागरिकांना ह्याचे अ, भरपूर माहिती मिळवण्यासाठी आपण हे जनजागृती कार्यक्रम जिल्ह्यात करत आहोत. त्यानिमित्त जनजागृती करण्यासाठी हे पोस्टरच्या माध्यमातून आपण येथे एकत्र जमलो. धन्यवाद.